बापाने स्वतःच्याच मुलीची हत्या केल्यानंतर तिच्या शरीराचे तुकडे घराबाहेर रांगोळीसारखे मांडून ठेवल्याचा धक्कादायक प्रकार समोर आला. पोलिसांनी या प्रकरणी मुलीच्या बापाला अटक केली असून पुढची कारवाई सुरू केली आहे. वडील आणि मुलीचं नातं मायेचं व अधिक आपुलकीचं असतं. मात्र या नात्याला काळीमा फासणाऱ्या अनेक घटना समाजात घडतात. उत्तर प्रदेशातल्या बहराईचमध्ये अशीच एक घटना समोर आली. एका वडिलांनी आपल्या स्वतःच्या मुलीची हत्या केली आणि नंतर तिच्या शरीराचे तुकडे करून घराबाहेर मांडून ठेवले. एखाद्या भाजी विक्रेत्याने भाजी मांडून ठेवावी तसे त्याने मृतदेहाचे तुकडे पसरून ठेवले होते. घटनास्थळी पोलीस दाखल झाल्यावरही आपण काहीच चुकीचं केलं नाही असं त्याचं म्हणणं होतं. बहराईच जिल्ह्यातल्या लक्ष्मणपूर मठेही गावात ही घटना घडली. 17 वर्षांच्या मुलीची तिच्या वडिलांनीच हत्या केली. पोलीस घटनास्थळी दाखल झाल्यावर त्यांनी मृतदेह शवविच्छेदनासाठी पाठवला आणि आरोपीला अटक केली. आरोपी नईम खान यांची 17 वर्षांची मुलगी खुशबू हिचं रायबोजा गावात राहणाऱ्या एका तरुणासोबत प्रेम प्रकरण सुरू होतं. मात्र वडिलांना मुलीचं प्रेम प्रकरण मान्य नव्हतं, तरीही मुलीचं प्रेम प्रकरण सुरूच होतं. गावकऱ्यांच्या माहितीनुसार सोमवारी 2 सप्टेंबर रोजी तो तरुण गावात आला होता. त्याला मुलीच्या वडिलांनी पाहिलं तर तो पळून गेला. त्यानंतर वडिलांनी रागात मुलीची हत्या केली आणि घरात ठेवलेल्या एका लोखंडी धारदार शस्त्राने तिच्या मृतदेहाचे अनेक तुकडे केले. हात पाय डोकेही धडा वेगळं केलं. मुलीची हत्या करून तिच्या शरीराचे तुकडे केल्यानंतर आरोपी पित्यानं एक पोतं घराबाहेर अंथरलं आणि त्यावर मुलीच्या शरीराचे तुकडे मांडून ठेवले. नंतर तो तिथेच बसून राहिला. पोलिसांना माहिती मिळताच सीओ हिरालाल कनोजिया व पोलीस ठाण्याचे अधिकारी राकेश पांडे पोलिसांच्या तुकडीसोबत तिथे दाखल झाले. छिन्न विच्छिन्न झालेल्या मृतदेहाचे तुकडे त्यांनी गोळा केले व शवविच्छेदनासाठी पाठवले. आरोपी पित्यालाही अटक करण्यात आली आहे.